भव्य उद्घाटन सोहळा श्री रवळनाथ कोऑपरेटिव्ह हाऊसिंग फायनान्स सोसायटी लिमिटेड आजरा मल्टीस्टेट प्रधान कार्यालय गडहिंग्लज यांच्या तेराव्या सांगोला शाखेचा उद्घाटन सोहळा माननीय श्री बी आर माळी उपविभागीय अधिकारी मंगळवेडा यांच्या शुभ हस्ते आणि माननीय श्री संतोष कंसे तहसीलदार सांगोला माननीय शिल्पा घोंगडे तहसीलदार करमाळा आणि डॉक्टर अनिकेत देशमुख प्राध्यापक प्रभुचंद्र झपके श्री बाबूराव गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये होणार आहे शनिवार दिनांक सतरा ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजता स्थळ ज्योतिर्लिंग कॉम्प्लेक्स हॉल वाडेगाव नाका सांगोला तर या सोहळ्यास आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे आपले विनित श्री सुशांत जिजगोंडा शाखा अधिकारी प्राध्यापक डॉक्टर डी एन काशीत सांगोला शाखा चेअरमन श्री डी के मायदेव सीईओ श्री एम एल चौगुले संस्थापक अध्यक्ष संचालक शाखा सल्लागार आणि कर्मचारी वृंद सांगोला शाखा तर या सोहळ्यास आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे